राष्ट्रवादी पक्षाच्या प्रभाग क्रमांक 7च्या उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा अंतिम टप्पा आज पूर्ण केला आहे. यावेळी थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार प्राध्यापक रुपेश डोळस आणि मधुरा चंदन यांनी उमेदवारांचा आशीर्वाद घेतला. शहराच्या मध्यभागी प्रभाग 7 येत असल्याने आजही अनेक समस्या या प्रभागात असल्याने त्यातच सर्व समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्यात येणार असल्याचं थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
हा खरं तर बाजारपेठेला लागून एक एरिया आहे, महत्त्वाचा भाग आहे आणि तिथे प्रतिसाद लोकांचा चांगला मिळतो आहे. डोळसर म्हणा किंवा मधुरावहिनी म्हणा, मधुरावहिनींच्या घरचं किंवा कौटुंबिक किंवा दादा असतील महीदादा, ह्यांचं सामाजिक फार कार्य राहिलेलं आहे आणि त्यांच्या सासऱ्यांपासून ते सामाजिक कार्य करतायत, त्याच्यामुळे त्यांना खूप लोक ओळख देत आहेत आणि छान welcome करतायत. आणि डोळसरांचं म्हणायला गेलो तर फार प्रचंड जनसंपर्क आहे त्यांचा, त्यांचे सर असल्यामुळे त्यांचे विद्यार्थी पण आहेत, पालकांचाही त्यांच्यावरती फार विश्वास आहे आणि खरंच एकूण एक प्रतिसाद खूप छान आहे. काही काही मुख्य रस्ते काँक्रिटीकरण झालेलं आहे, काही आतल्या गल्ल्या आहेत त्यातलंही काँक्रिटीकरण झालेलं आहे, काही जे गल्ल्या असतील की ज्याचं काँक्रिटीकरण झालेलं नाही आहे किंवा ह्या 7 प्रभागामध्ये गटारं आणि काँक्रिटीकरणचा फार समस्या लोकांनी सांगितल्या की त्यांना गटार आणि काँक्रिटीकरण हवं आहे म्हणून, तर या 7 क्रमांक वॉर्डमध्ये महीदादा पर्सनली लक्ष घालतायत, कित्येक वर्ष घातलेत, त्याच्यामुळे आता मागणी हीच येते की काँक्रिटीकरण आणि गटारांची समस्या सॉल्व्ह झाली पाहिजे.
प्रभाग 7मध्ये मागील नगरसेवकाने विकास कामं न केल्याने या प्रभागाचा विकास रखडलेला आहे आणि हा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्यात येणार असल्याचं उमेदवार प्राध्यापक रुपेश डोळस यांनी सांगितलं आहे.
तर मागच्या ह्या 5 वर्षामध्ये ह्या वॉर्डमध्ये जे नगरसेवक होते त्यांनी कुठल्या प्रकारचा विकास केला नाही आहे. आज देखील लोकांची शौचालयाची समस्या आहे, गटारांची समस्या आहे, अंतर्गत रस्त्यांची समस्या आहेत, मुख्य रस्त्यांची समस्या आहे. ह्या बऱ्याच समस्या आज पण ह्या वॉर्डमध्ये लोकांना भेडसावत आहेत. आणि ह्या क्षेत्रामध्ये आम्ही एक वर्ष नव्हे तर माझं स्वतःचा या क्षेत्रामध्ये 20 वर्षांचा सामाजिक कार्याचा अनुभव असल्यामुळे आता प्रत्यक्ष आपण निवडणुकीच्या माध्यमातून जर लोकांनी जर आमच्यावर कौल दिला तर नक्कीच आम्ही या लोकांच्या सर्व समस्या मनापासून आणि खऱ्या अर्थाने पूर्ण.
कर्जत नगरीचे प्रथम नगराध्यक्ष स्वर्गीय रमेश चंदन यांच्या सूनबाई मधुरा चंदन यांनी सासऱ्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आगामी वाटचाल करण्यात येणार असल्याचे सांगितलं आहे.
मला अगोदर एक गोष्ट क्लिअर करायची आहे की माझे सासरे स्वर्गवासी रमेश बाळू चंदन हे कर्जत नगरपालिकेचे प्रथम नगराध्यक्ष होते. नगराध्यक्ष पदावर असताना त्यांनी अनेक प्रकारचे सामाजिक कार्य केले. त्यांचा इतिहास पूर्ण कर्जतने अनुभवला आहे. त्यांचाच वसा पुढे घेऊन माझे पती महेंद्र बबन चंदन हे आज 14-15 वर्ष धापाया मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि माझ्या सासूबाई लीलाबाई चंदन ह्या कपालेश्वर मंदिराच्या सदस्य आहेत. म्हणजे याच्यातूनच काय समजायचं आहे, सामाजिक कार्य हा आमच्या घरातूनच चालू आहे. त्यामुळे मला समाजकार्याची, मी एक स्वतः शिक्षक पदावर आणि 3-4 वर्ष कार्य केलं, याचाच वसा पुढे ठेवून मी ही उमेदवारी लढवित आहे. आणि प्रभागातील समस्या म्हणाल तर आमच्या येथे सर्वात महत्त्वाची समस्या की आमच्या महिला वर्गाला घंटागाडीचे नियोजन नाही आहे, त्यामुळे त्याचा जास्त त्रास होत आहे. रस्त्याचं काँक्रिटीकरण, आमचे डेक्कन जिमखाना तो पाटील आहे, येथे पायाभूत समस्या नाही आहेत, त्या समस्या पूर्ण करायच्या आहेत.
कर्जत शहरात राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांची आघाडी आहे. मतदारांनी आघाडीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन शिवराय भीमराय क्रांती आघाडीचे ॲडव्होकेट पवार यांनी केलं आहे.
या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि जे मित्र पक्ष आहेत यांच्या वतीने ज्या ज्या घोषणा दिल्या जातील त्या 100% या येत्या काळामध्ये पूर्ण केल्या जातील असा आम्ही विश्वास आहे. आणि मतदारांना मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की तुम्ही घड्याळाला मत द्या आणि विकासाला मत द्या, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.
काँग्रेस महाआघाडीचा, राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचा, प्रतीक्षाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रतीक्षाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डोळ्यात आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डोळ्यात आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मथुराताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मथुराताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कोण बोलतो येणार नाही? कोण बोलतो येणार नाही? कोण बोलतो येणार नाही? कोण बोलतो येणार नाही? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.